माझी लक्षवेधी सूचना आपण पटला घेतल्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद माझ्या कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रामध्ये डोंबिवलीमध्ये असलेला एम आर सीतला मोठा रहिवासी भाग त्या रहिवासी भागामध्ये सुदर्शन नगर असेल मिलापनगर असेल आणि निवासी भाग असेल एम आर सी विभागामध्ये पस्तीस ते चाळीस वर्ष इमारती होऊन बांधलेल्या आहेत आणि त्या इमारती अतिशय धोकादायक जीर्ण झालेले आहेत अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतोय एम आर डी सी चे असलेले नियम आणि त्या नियमानुसार त्या इमारती जे धोकादायक इमारती झालेल्या आहेत ज्या जीर्ण झालेल्या आहेत त्या कुठल्याही प्रकारचे रिडेव्हलपमेंट करता येत नाही अध्यक्ष महोदय माझी विनंती आपल्या माध्यमातून शासनाला की नियमामध्ये दुरुस्ती करून तिथल्या ज्या पस्तीस ते चाळीस वर्ष बिल्डिंग इमारती झालेल्या आहेत धोकादायक त्यांच्या नियमामध्ये बदल करून त्यांना पुनर्वसन करण्यासाठी सहकार्य करावे आणि माझी शासनालाही विनंती आहे शासना की शासनाचं एक धोरण आहे की क्लस्टर योजनाही झाली पाहिजे जर आपण नियमात कुठेतरी बदल केला तर तिथल्या इमारती धोकादायक झालेल्या आहेत त्यांचं पुनर्वसन करता येईल तिथे क्लस्टर योजना आणता येईल आणि तिथे रहिवाशांना एक न्याय देता येईल कारण हा महायुतीचं सरकार आहे हा देणार सरकार आहे मा दे माझी विनंती शासनाला आपल्या माध्यमातून कारण महायुतीचं सरकार लोकांसाठी आहे म्हणून लोकांनी विश्वास ठेवून मोठ्या मताने या सरकारने निवडून दिलं तर माझी विनंती आपल्या माध्यमातून शासनाला की एमआरशी काहीतरी नियमात बदल करून तिथल्या ज्या धोकादायक इमारती झालेल्या आहेत त्याचा नियमात बदल करून धोकादायक इमारतीला परवानगी देवे जेणेकरून करून त्यांना बांधकाम करता येईल एवढी माझी शासनाला विनंती आहे मला जी बोलण्याची संधी दिली आपण त्यामुळे मी तुमच्या मनापासून जय भीम चेतन दुबे अध्यक्ष महोदय इकडे बोलू हा उत्तर द्या मंत्री अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य मोरे साहेबांनी मांडलेली लक्षवेधी ही डोंबिवली येथे बोलू एम आय डी सीच्या हद्दीतील जे रेसिडेन्शियल एरिया त्या संबंधात आहे एकूण सहा सहाशे एकोणीस भूखंड एवढे आपण इथे रेसिडेन्शियल एरियासाठी दिलेले आहेत त्यातले दोनशे बिल्डिंग्स आहेत यांना कॉर्पोरेशनमार्फत नोटीस दिलेले आहे की त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट करावं म्हणून आणि ते सबमिट केल्यानंतर त्याच्यावर पुढची कारवाई करावं त्यातले सतरा स्ट्रक्चरल ऑडिट हे जमा झालेले आहेत आणि एकशे त्र्याऐंशी स्ट्रक्चरल ऑडिट आजही पेंडिंग आहेत तिथे मी आपल्याला सांगतो आर एच अठ्ठ्याण्णव आणि आर छप्पन अशा ह्या दोन इमारती आहेत सुमोटो स्वतःचा रिडेव्हलपमेंट आपल्या बिल्डिंगचं करावं म्हणून सुमोटो त्यांनी मागितली मागणी केलेली आहे त्यातला आर छप्पन जो आहे तिथे श्री विवेक कबाडे म्हणून आहेत त्या को त्या एक व्यक्ती कोर्टात गेलेला असल्यामुळे त्याचं काम रखडलेलं आहे पण आर एच अठ्ठ्याण्णव ही एक बिल्डिंग अशी आहे की त्यांनी स्वतः दोन हजार तेवीसमध्ये निष्कासित करून त्याचं रिडेव्हलपमेंट केलेलं आहे आपली मागणी जी आहे की एम आय डी सीचं सी डी सी पी आर म्हणजे कॉम्प्रेन्सिव्ह डेव्हलपमेंट कंट्रोल रेग्युलेशन अँड प्लॅनिंग ह्याचं आणि जो यू डी सी पी आर आहे जो नगर विकास विभागाचा आहे त्याच्यातली तफावत आपण म्हणताय की सी पी आर मध्ये आपल्याला आर जनरेट करता येतो आणि याच्यात जनरेट करता येत नाही एम आय डी सीच्या पॉलिसी मध्ये पण आपल्याकडे एक नियमावली अशी आहे आपल्याकडे एक टेनमेंट ची नियम नियमावली अशी आहे की ऑथराइज बिल्टअप एरिया जो आहे त्याचा तीस टक्के त्यांना वाढून मिळेल नंबर एक किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर हा नियम बसत असेल की पंधरा स्क्वेअर मीटर हा वाढून देण्यात येईल या दोन पैकी जे कुठलंही जास्त असेल तरी आपल्याला वाटत असेल की याच्यात काही तफावत आहे तर आम्ही त्याला एक्सप्लोर करून त्याच्यात निर्णयात काही बदल करता येईल का आमी। ते चला। मंत्री महोदयाच्या पण आपल्याला च्या रूल मध्ये नियमामध्ये बदल केल्याशिवाय आपण तिथे रिडेव्हलपमेंट करू शकत नाही माझी मंत्री महोदयांना विनंती की बैठक लावावी त्याच्यात दुरुस्ती करावी जेणेकरून तिथल्या असलेल्या लोकांना त्याचा फायदा होईल कारण सर्व गरीब आहेत कंपनीमध्ये काम करणारे कामगार आहेत आणि पस्तीस ते चाळीस वर्षे तिथे राहतात बाजी विरुद्ध मंत्री महोदय सन्मान्य सदस्यांची जी, जी मागणी आहे त्याचा सकारात्मक विचार करण्यात येईल चला लक्षवेधी क्रमांक सहा सीईएन न्यूज देश प्रदेश की ताजा तरी खबरो केली सीईएन न्यूज को करें और की खबर से हर पल खबर